नाही.
मंजूर हो गया तो भी 2 साल से बंद है. चिरमट 70 थैली ऐसी गट्टू बन के गिर गई.
और ये जो पीछे जो वीट वगैरह है?
ईट भी 2 साल से गिरे हुआ है, कोई नहीं ध्यान देता.
गिट्टी रेती सगळं शाळेसाठी आणेल होतं, 2 वर्ष झाले. सिमेंट त्याले 2 वर्ष 70 पोतडी आणेल होते, ते 2 वर्ष झाले. ते समजा आता दगड दगड बनून ते खराब झालं सिमेंट सगळं. काम चालू करायचं आहे म्हणून येतात, म्हणून आले आणि काम हे माप घेऊन जातात, परत येतच नाही.
शिक्षण हे प्रत्येकाच्या आयुष्यात खूप महत्त्वाचं असतं. भारतासारख्या देशात यावर मोठमोठे दावे प्रतिदावे केले जातात. वेगवेगळे पक्ष शिक्षणाबाबतचं आपापलं मॉडेल मांडत असतात. पंतप्रधान सुद्धा परीक्षावर चर्चा करतात आणि यातूनच भारताचं उद्याचं भविष्य घडणार आहे. आणि आजच्या जो आपला विषय आहे तो या संदर्भात आहे. शिक्षणाचं महत्त्व जाणणाऱ्या याच देशातील बुलढाणा जिल्ह्यातील गोमाल गावात भारताचं भविष्य हे अक्षरशः कुडाच्या शाळेत शिकत आहे. ना धड वर्ग खोली बांधलेली नाही, विद्यार्थ्यांना कुठल्या सुरक्षा सुविधा उपलब्ध. शाळेच्या नवीन इमारतीच्या बांधकामाचं साहित्य 2 वर्षापासून अजूनही पडूनच आहे. नेमकं याला जबाबदार कोण आणि काय आहे संपूर्ण परिस्थिती, तेच आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहत आहात Adhunik Kesari. मित्रांनो, आमच्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमचा प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन ही आपल्याला लगेच येईल. सातपुड्याच्या डोंगरात वसलेला गोमाल या आदिवासी गावातील विद्यार्थ्यांचं भविष्य अंधकारात असून त्यांना आजही जिल्हा परिषदेची मराठी प्राथमिक शाळेच्या कुडा मातीच्या मोडक्या खोलीत शिक्षण घ्यावं लागत आहे. गोमाल येथे इयत्ता 5वी पर्यंत शाळा असून शाळेला स्वतंत्र इमारत सुद्धा नाही. शाळा समितीचे अध्यक्ष चमार सिंग व सरपंच जुमान सिंग यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी सांगितलं की गोमाल येथे शाळेच्या नवीन इमारतीसाठी 2 वर्षापासून बांधकामाचे साहित्य आणून ठेवले आहे, पण काम सुरू केलं नाही. पण ठेकेदाराला बांधकाम करायला अद्यापही वेळ मिळाला नाही. ठेकेदाराने लवकरात लवकर शाळेच्या नवीन इमारतीचे काम सुरू करावे अशी मागणी ग्रामस्थांकडून होत आहे. विटा, गिटी, लोखंड, सिमेंट यासारख्या बांधकामाचे साहित्य गेल्या 2 वर्षापासून गावात आणून टाकले आहे. सर्व साहित्य उघड्यावर पडलेले असून सिमेंटच्या बॅगाचे रूपांतर हे दगडी गोट्यात झाले आहे. शाळेला इमारत नसल्यामुळं स्वातंत्र्याचे 75 वर्ष उलटूनही गोमाल येथील आदिवासी मुलं आजही कुडा मातीच्या मोडक्या खोलीत बसत आहेत. पावसाळ्यात त्या खोलीची स्थिती अतिशय दयनीय होते. येथील सरपंच आणि शाळा समितीचे अध्यक्ष यांच्यासोबत आमच्या प्रतिनिधी सागर झनके यांनी संवाद साधला आहे, तो बघूयात.
काय नाव आहे तुमचं?
जुमान सिंग अण्णा मुजलदा.
सरपंच आहात तुम्ही या गावचे?
हाँ, सरपंच.
आपलं नाव?
सुंदर सिंग जवान सिंग मुजालदा.
बरं, या गावामध्ये शाळा आहे?
हाँ,
हो सर.
कितीपर्यंत आहे?
पाचवीपर्यंत.
पाँचवीं पर.
तर शाळेची इमारत आहे?
नाही.
इमारत नाही.
नाही.
मंजूर हो गया तो भी 2 साल से बंद है. चिरमट 70 थैली ऐसी गट्टू बन के गिर गई.
और ये जो पीछे जो ये जो वीट वगैरे है?
वीट भी 2 साल से गिरे हुआ है, कोई नहीं ध्यान देता.
म्हणजे शाळेसाठीच वीट आणलेली आहे का हे?
हां, हे शाळा वीट, गिट्टी, रेती सगळं शाळेसाठी आणलं होतं. 2 वर्ष झाले. सिमेंट त्याले 2 वर्ष 70 पोतडी आणले होते, ते 2 वर्ष झाले. ते समजा आता दगड दगड बनून ते खराब झालं सिमेंट सगळं. आणि शाळाचं काम म्हणजे माप घेऊन जातात ते आणि परत येतच नाही. शाळाचं काम चालू करायचं आहे म्हणून येतात, म्हणून आले आणि काम हे माप घेऊन जातात, परत येतच नाही.
2 वर्षापासून त्याचं हेच काम चालू आहे.
हेच काम चालू आहे.
येतात, माप घेतात.
हां, येत माप घेतात. आता समजा आता उन्हाळ्यात सांगितलं तर ते म्हणतात करतो नंतर. आता नंतर मग आले तर पावसाळा चालू झाला, तर आता दिवाळीनंतर, म्हणजे दिवाळी दिवाळी सांगतात, दिवाळी जाते आणि सगळे होळी गिळी सगळे जाते, उन्हाळा जाते, काम चालू करत नाही.
कोण हा ठेका कोण घेतला शाळेचा?
परसिंजित ठाकरे.
कोण?
परसिंजित ठाकरे.
परीक्षित ठाकरे.
हाँ.
यांना ठेका घेतलेला आहे.
हाव.
2 वर्षापासून काम सुरू केलं नाही.
हाव. नाही.
विटा पडलेल्या आहेत.
हाव.
सिमेंट आणतात,
हाव.
नंतर
सिमेंटचा वापर होत नाही.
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 तर आता तुमची काय मागणी आहे? हे शाळा लवकर झाली पाहिजेत काय?
हां, लवकर झाली पाहिजे.
गोमालमधील ही जिल्हा परिषदेची शाळा आपण पाहू शकता की जिल्हा परिषदेची प्राथमिक शाळा आहे ही. 5वीपर्यंत ही शाळा आहे. शाळेला इमारत नाही, असंच कुळा मातीची ही शाळा सध्या आहे. खरं तर या ठिकाणी शाळेची इमारत बांधण्यासाठी 2 वर्षापासून काम सुरू आहे. या ठिकाणी विटा आणून ठेवलेल्या आहेत, असरे आणून ठेवलेले आहेत, सिमेंट आणून ठेवलेलं आहे. सिमेंटचे अक्षरशः दगडं झाले, म्हणजे ते सिमेंटचा वापरही करता येत नाही. म्हणजे 2 वर्षापासून ते लोक इथं येतात, मापं घेतात आणि निघून जातात, असं इथल्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. शाळेची इमारत ती आतापर्यंत पूर्ण झाली नाही. 2 वर्षापासून या शाळेचं हे काम सुरू आहे. सर्व साहित्य आणून टाकलं, परंतु अद्यापही ही शाळा सुरू झाली नाही. त्यामुळे लवकरात लवकर या शाळेच्या इमारतीचं काम सुरू करावं, इथल्या ग्रामस्थांची मागणी आहे. आधुनिक केसरीसाठी सागर कुमार झनके, गोमाल, जळगाव जामोद, बुलढाणा.
आज रोजी त्याच मोडक्या खोलीत आरोग्य शिबिर सुरू असून दूषित पाणी पिल्यामुळं डायरियाची लागण झालेल्या लोकांवर उपचार सुरू आहेत. उद्याचं भविष्य असलेल्या मुलांच्या आयुष्यात प्रकाशाचा उजेड केव्हा पडेल की या मोडक्या खोलीत त्यांना शिक्षणाचे धडे गिरवावे लागतील, हा प्रश्न परिस्थिती पाहून पडतो. नुकत्याच 8 दिवसा अगोदर गोमाल गावात दूषित पाण्यामुळं 3 जीवांचा बळी गेला असून आता या शाळेच्या नवीन इमारतीचा मुद्दा आता ऐरणीवर आला आहे. यावर तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून आम्हाला नक्की कळवा.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कुडाच्या मोडक्या वर्ग खोलीत राहणाऱ्या त्या मुलांचं भविष्य हे सुरक्षित आणि सुविधायुक्त व्हावं यासाठी आमचा आवाज महाराष्ट्रातील तमाम जनतेपर्यंत शेअर करून पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.